शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकामध्ये कशा प्रकारे नियोजन केले आतापर्यंतचे नियोजन जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कृषीगंधा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हरभऱ्याची लागवड करताना आपण बीज प्रक्रिया केली होती. त्या बीज प्रक्रियामध्ये ट्रायकोडर्मा आणि ह्युमिक ॲसिड या दोन घटक मिळून बीज प्रक्रिया केली होती. मररोग नियंत्रण करण्यासाठी आणि हरभऱ्याची वाढ होण्यासाठी ही बीज प्रक्रिया केली होती. आणि शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीत आपण 28-28-0 हे विद्राव्य खत आणि इमामेक्टिन बेन्झाईड, त्यासोबतच एक रोको बुरशीनाशक हे घेतले होते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी केली. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता हरभरा पिकातील कचऱ्याचं नियोजन करणार आहोत, म्हणजे तण नियंत्रण करणार आहोत. तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला खुरपणी किंवा डवरणी याद्वारे आपण तण नियंत्रण करू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकात तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला डवरणी, खुरपणी किंवा निंदनद्वारे आपण तण नियंत्रण करू शकतो. हरभरा पिकात तणनाशक अजूनपर्यंत आलेले नाही. बाकीचे शेतकरी वेगवेगळ्या तणनाशकाचा वापर हरभरा पिकात करतात. आपण त्याला शिफारस देत नाही शेतकरी मित्रांनो, कारण त्याचा हरभरा पिकात वेगळा साईड इफेक्ट आपल्याला जाणवू शकतो. तर आपल्याला तण नियंत्रण करण्यासाठी डवरणी किंवा निंदन याद्वारे तण नियंत्रण करायचे आहे. आणि पाणी व्यवस्थापन करताना शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला भारी जमिनीत 25 ते 30 दिवसांनी पाणी व्यवस्थापन करायचे आहे. आणि त्यानंतर 10 दिवसांनी म्हणजेच आपल्याला 1-2 फुलं दिसतात तेव्हा 35 ते 40 दिवसाचा हरभरा झाल्यावर दुसरे पाणी नियोजन करायचे आहे. तसेच हलक्या जमिनीत थोडे लवकर आपल्याला 20 दिवसाचा हरभरा झाल्यावर पाणी द्यायचे आहे आणि त्यानंतर 10 दिवसांनी दुसरे पाणी व्यवस्थापन करायचे आहे. आणि तिसरे पाणी व्यवस्थापन आपल्याला घाटे जेव्हा लागतात तेव्हा तुम्ही तिसरे पाणी व्यवस्थापन देऊ शकतात. हरभरा पिकात फुलोरा अवस्थेत आपल्याला पाणी देण्याचे टाळायचे आहे. तर या प्रकारे आपल्याला पाणी नियोजन करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, तण नियंत्रण, पाणी नियोजन आणि फवारणी व्यवस्थापन या तिन्ही घटकाचा आपण व्हिडिओमध्ये सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, मर रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला चांगले बुरशीनाशक वापरायचे हे आपण आपल्या शिफारसीमध्ये सांगितले आहे. आणि तुमच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात मर रोग असेल तर ट्रायकोडर्माचा वापर पाणी व्यवस्थापन करताना पाणी देऊन झाल्यानंतर करायचा असतो. अशा प्रकारे मर रोग नियंत्रण आपण करू शकतो. पाणी व्यवस्थापन झाल्यावर पाणी दिल्यानंतर आपण ट्रायकोडर्माचा शेतात वापर करू शकतो. अशा प्रकारे आपण आतापर्यंत हरभरा पिकात शिफारसी केल्या आहे आणि याचा रिझल्ट तुम्हाला दिसतच असेल. म्हणून अशाच प्रकारे माहिती घेण्यासाठी आणि शेतीत तज्ज्ञ बनण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या समस्या, पिकांमधील काही तुम्हाला ज्या समस्या येतात त्या सांगू शकता, आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि अशीच शेतकरी मित्रांनो अप टू डेट माहिती मिळविण्यासाठी हरभरा पिकातील या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. आपण शेतामध्ये जे प्रॉब्लेम्स येतात त्याचे निवारण करत असतो, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.